स्वागत आहे मित्रांनो आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मी चाललो आहे आता कोलठाणवाडीला, जे की छत्रपती संभाजीनगरवरून 8 किमी अंतरावर आहे. आणि कोलठाणवाडीला जाण्याचा मुद्दा असा की तिथे श्री खाटूश्याम बाबा यांचं भव्य मंदिर उभारण्यात येणार आहे. तुम्ही जर छत्रपती संभाजीनगरवरून येत असाल तर सांगलीला येऊन एक राईट घेऊन तिथून थोडा प्रवास करून एक लेफ्ट घेऊन असं मध्ये येऊ शकता. तर मित्रांनो, इथे बघा किती मस्त फुलं लागलेले आहेत झाडाला. व्हिडिओमध्ये बनून राहा मित्रांनो, खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. थोडासा प्रवास केल्यानंतर कोलठाणवाडी दिसू लागली बघा मित्रांनो. ही कोलठाणवाडी आहे. इथूनही समोर एक कृष्णापूरवाडी आहे, त्याहूनही पुढं अजून मंदिर आहे. असं नाही आहे की कोलठाणवाडी जवळच आहे, इथून पण 5 किलोमीटर दूर ते मंदिर आहे मित्रांनो. तर कोलठाणवाडी संपल्यानंतर सुंदरसे असे डोंगर दिसायला लागलेले आहेत मित्रांनो. आणि समोर एक कृष्णापूरवाडी म्हणून पण आहे, ती पण झाल्यानंतर तिथूनही 5 किलोमीटर मंदिर आहे. डोंगराचा नजारा पाहून आणि थोडा प्रवास करून समोर कृष्णापूरवाडीमध्ये आले बघा मित्रांनो मी. ही कृष्णापूरवाडी आहे. मस्त झाडं लावून ठेवले तिथं लोकांनी घरासमोर, बघू शकता तुम्ही. इथे मावशी वगैरे मस्त गप्पा करत बसलेत. आणि समोरच एक गाव संपल्यानंतर कमान लावलेली आहे. येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. नजारा बघा मित्रांनो, नजारा काय मस्त झालाय नजारा. वाव, साईडला घरं, शेती वगैरे, पाठीमागे डोंगर, एकदम मस्त. कृष्णापूरवाडी संपलेली मित्रांनो. आणि समोर हा समृद्धी महामार्ग लागलेला आहे, जो की यामधून भुयार रोड जातोय. या रोडने आता मला समोर जायचं आहे. भुयारमधला रोड संपलेला आहे आणि आता मी समोर चाललेलो आहे मित्रांनो. तर दोन्ही साईडने बघा, एका साईडने मस्त ऊस लावला आहे, एका साईडने मस्त कपास लावलेली इथे. तुम्ही इकडे येत असाल तर अजिबात बोर होणार नाही मित्रांनो, त्यामुळे एक वेळेस नक्की या. इथून एक लेफ्ट घ्यायचा आहे. इथे पण एक बॅनर लावलेलं आहे मित्रांनो, जे की आपल्याला कळवतं की ह्या रस्त्याने आपल्याला समोर जायचं आहे. तुम्ही इकडे येत असाल तर तुम्ही कार घेऊन पण येऊ शकता मित्रांनो, कार पण येऊ शकते इकडं. इथे बघा एक मस्त पूल पण बनवला आहे खालून पाणी जाण्यासाठी. हाय, ते बघा JCB पण आहे, जे की काम एकदम मस्त जोरात चाललंय रस्त्याचं. हे बघा मित्रांनो, हा तलाव आहे.
तर या तलावावर बघा किती मस्त सेल्फी पॉईंट पण आहे. इथं थांबून घेऊया मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, हा तलाव आहे. तुम्ही इथं येत असाल तर इथं तुम्ही फोटो व्हिडिओ मस्त काढू शकता. बघा किती मस्त तलाव आहे. तर मी तलावाच्या वरच्या बाजूने आलो आहे. बघा किती मस्त तलाव आहे हा आणि हा रस्ता आहे तलावाचा. तर थोडं समोर जाऊन बघूया अजून. इथे मस्तपैकी फोटो वगैरे काढताय. डोंगर वगैरे पण एकदम मस्त दिसत आहे इकडनं.
इथं मस्त लोक सेल्फी काढत आहे आणि बघा बकऱ्या वगैरे कसं मस्त आलं तिकडं. हो, एक नंबर. मग बाबा राम राम.
तर मित्रांनो, तलावाचा टूर झाल्यानंतर मी लागलो आता रस्त्याला आणि इथून जे तुम्हाला समोर बलून दिसतंय तिथे जायचं आहे मित्रांनो आता. इथे मस्तपैकी आंब्याचे झाडं वगैरे लावलेले आहेत. विहीर काय रस्त्याच्या कडेलाच आहे एकदम. काय सुंदरसा असा नजारा आहे हा. आणि या ठिकाणी इथे मंदिर स्थापना होणार आहे. साईडला नदी पण एकदम मस्त आणि या संपूर्ण डोंगराच्या मधोमध हे मंदिर इथं बांधण्यात येणार आहे मित्रांनो. आता मी मंदिराच्या मध्ये एंटर करतोय, जे की बांधलेलं नाही अजून, पण इथे मूर्ती ठेवलेली आहे जे की आपण इथं येऊन दर्शन पण करू शकतो. आणि हा पार्किंग एरिया वाटतोय. काका म्हणता इथं पार्किंग करा, तर इथं पार्किंग करूया गाडी. मित्रांनो, हा पार्किंग एरिया आहे, इथं गाडी पार्क केली आहे मी आता. आणि हे बघा, हे सगळं जे तुम्हाला दिसतंय तर हे 5 एकरामध्ये श्री खाटूश्याम बाबा यांचं इथं भव्य मंदिर होणार आहे. तर चला मंदिराचं दर्शन घेऊया. इथं खूप मस्त डेकोरेट केलेलं आहे, तुम्ही इथं येऊन दर्शन करू शकता. चला तर दर्शन घेऊया. गर्दी बघा मित्रांनो, आताच इथं किती मस्तपैकी एकदम खूप जास्त गर्दी झालेली आहे. हे बघा मित्रांनो, किती मस्त डेकोर केलेलं आहे. तुम्ही इथं येत असाल तर तुम्ही इथं दर्शन पण करू शकता. जय श्री खाटूश्याम महाराज की जय.
तर हे बघा मित्रांनो, मंदिराच्या बाजूलाच इथं खूप मोठा पंडाल बांधलेला आहे, जे की इथं कथा चालू आहे आणि लोकांनी इथे खूप गर्दी केलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर मी मंदिराच्या गेट समोर आहे मित्रांनो आता. ते काका मस्त शॉल वगैरे विकताय आणि इथे पूजेची सामग्री पण आहे आणि हातातलं काही घ्यायचं असेल ते पण आहे आणि इथं सगळ्या देवांचे बुक वगैरे पण आहे. तर पाणी विकताय. तर मित्रांनो, मी आता मंदिराच्या बॅक साईडला आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता बॅक साईडचा एरिया एकदम सुंदर रम्य असं वातावरण आहे इथे. तर ह्या 5 एकराच्या जागेवरती श्री खाटूश्याम बाबा यांचं भव्य मंदिर होणार आहे मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.